शुभ सकाळ मित्रांनो. तर आज मी आलेलो आहे सावंतकोंड गाव. सावंतकोंड गावामध्ये माझा मित्र सौरभ गायकवाड यांचा रेडा गजा नावाचा रेडा आहे. त्यामागची मेहनत किती घ्यावी लागते हे तुम्हाला मी आज थोडक्यात दाखवून देणार आहे. तर चार कापण्यासाठी आम्ही पोलादपूरमधून सावंतकोंड गाव या गावामध्ये आलेलो आहेत. आणि रेडा पाळणं खरंच खूप कठीण गोष्ट आहे. आणि रेडा पाळणं आणि त्यामागची मेहनत पण खूप आहे. ती मेहनत पण मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे. आणि त्यामागची खरंच रेडा पाळणं हे खरंच खूप कठीण आहे. त्यासाठी असलेली मेहनत, आपण नुसतंच बोलतो की हा रेडा पाळला, तो रेडा पाळला, पण ते असं न बोलता आपण त्यांच्या मागे किती मेहनत घेतो हे दिसलं पाहिजे. आणि हा माझा मित्र सौरभ गायकवाड आत्ता घेऊन आलेला आहे चार, तो बघा दिसत असेल तुम्हाला. पण खरंच रेडा पाळणं हे खरंच खूप कठीण आहे, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आणि आम्ही पोलादपूरवरून सावंतकोंड गावामध्ये आज चार काढण्यासाठी आलेलो आहोत.